भाजपाचे केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड आणि भाजपाचेच राज्य गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्यात गदायुद्ध करून नमो क्रीडा स्पर्धेचे औपचारिक उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. क्रीडा संकुलात सुरू असलेल्या नमो चषक 2024चे औपचारिक उद्घाटन केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या हस्ते पार पडले. यावेळी गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष पंकज भारसाकळे, सचिव गोविंद शर्मा, भाजपचे प्रदेश सरचिटणीस संजय केणेकर, जिल्हाध्यक्ष शिरीष बोराळकर, संजय खंबायते, समीर राजूरकर, हर्षवर्धन कराड, रामेश्वर भादवे आदींची उपस्थिती होती. यावेळी आंतरराष्ट्रीय खेळाडू निलेश मित्तल, वैदेही लोहिया, तुषार आहेर आणि शर्वरी कल्याणकर या खेळाडूंनी ज्योत पेटवून स्पर्धेचे उद्घाटन केले. त्यानंतर भाजपाचे केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड आणि भाजपाचेच राज्य गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्यात गदायुद्ध करून नमो क्रीडा स्पर्धेचे औपचारिक उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले.
संघटनेच्या वतीने सर्वप्रथम डॉक्टर भागवत कराड साहेब आणि भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी धन्यवाद करतो की एवढी चांगली स्पर्धा आयोजन करण्याचा आम्हाला आपण मान दिला. डॉक्टर साहेब, आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की 8 दिवसाचा नोंदणीचा पिरियड आपण दिला होता आणि 51 खेळाचा आपण ह्यामध्ये समावेश केला आणि सर्व खेळांमध्ये 500च्या वरती म्हणजे 28 ते 30 हजार विद्यार्थ्यांनी ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. आणि एवढी मोठी प्रमाणात जो खेळाचा महाकुंभ झालेला आहे हा न भूतो ना भविष्य या जिल्ह्यामध्ये झालेला आहे. आम्हाला आपल्याकडून अशीच अपेक्षा आहे की आपण आणि सावे साहेब नेहमीच खेळाडूंच्या पाठीमागे असता, असंच आपण आम्हाला सहकार्य करावा आणि खेळाडूंना एक चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिलं त्याबद्दल मी छत्रपती संभाजीनगर ऑलिम्पिक संघटनेच्या वतीने आपलं धन्यवाद करतो.
नमो चषक हा त्या प्रत्येक लोकसभेत घ्यावा असं प्रत्येक खासदारला केंद्रातून आदेश. त्याचबरोबर नमो चषक विधानसभेत व्हावा म्हणून युवा मोर्चाला सुद्धा महाराष्ट्र प्रदेशाकडून आदेश आहे. दोन्हीचं कंबाईन करून हा नमो चषक होतोय आणि यामध्ये 51 वेगवेगळे गेम्स आहेत. ॲथलेटिक्सचे गेम्स आहेत, वेगवेगळे इंडोर गेम्स आहेत, आउटडोअर गेम्स आहेत. आत्ताच मला पंकज भारसाकळे सांगत होते, इथे जसं स्पर्धा चालू आहेत पुढच्या स्टेडियममध्ये सुद्धा स्पर्धा चालू आहेत, फुटबॉल स्पर्धा विद्यापीठात चालू आहेत. एकंदरीत नमो चषकच्या काळामध्ये एक क्रीडामय संभाजीनगर झालेलं आहे. मला आपल्या समोर सांगायला आनंद होतोय, मी राज्यसभेचा खासदार झाल्यानंतर देशाचे क्रीडा मंत्री पहिल्यांदा संभाजीनगर शहरात आले. संभाजीनगर शहरामध्ये आणि किरण रिजिजूला आणून जवळजवळ 50 कोटी रुपयाचा ग्रँट संभाजीनगर शहरला दिला.
डॉक्टर कराड साहेबांनी आज हा नमो चषक आपल्या या भागामध्ये आयोजित केलेला आहे. मला नक्कीच खात्री आहे की सर्व शहरातल्या विविध खेळाडूंना विविध क्षेत्रात 51 खेळ घेतलेले आहेत. त्या 51 खेळाच्या माध्यमातून संधी सगळ्यांना उपलब्ध झालेली आहे. आणि आज इकडे काही प्रात्यक्षिक पण बघायला आपल्याला मिळाले, काही ऑलिम्पिक प्लेयर्स बघायला मिळाले. मला या व्यासपीठाच्या माध्यमातून पंकज भाऊ माझी विनंती आहे, चांगल्या खेळाडूंना जेवढी संधी आपल्याला देता येईल तेवढी द्या. शासन दरबारी डॉक्टर साहेब आहेत, मी आहे, नक्कीच ह्यांना येणाऱ्या काळामध्ये जी काही शासकीय लेवलला मदत लागेल ती नक्कीच आम्ही पुढे पुन्हा पूर्णपणे पुरवण्याचा पूर्ण प्रयत्न करू.